जिथे सत्य तिथे आम्ही.
नमस्कार मंडळी, तुम्ही पाहता आहात TOOFAN 24 तास न्यूज. जिथे सत्य तिथे आम्ही. आरबीआयकडून ग्राहक तक्रारींसाठी 2 महिन्यांची विशेष मोहीम. भारतातील वित्तीय प्रणालीमध्ये ग्राहक संरक्षण अधिक मजबूत करण्याच्या उद्देशाने रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आरबीआयने शुक्रवारी जाहीर केले की 1 जानेवारी ते फेब्रुवारी 29 या कालावधीत आरबीआय ऑम्बुड्समनकडे महिनाभरांहून अधिक काळ थांबलेल्या सर्व ग्राहक तक्रारींचे निराकरण करण्यासाठी 2 महिन्यांची विशेष मोहीम सुरू केली जाणार आहे. आरबीआय गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी सांगितले की बँकेने आधीच ग्राहक अनुभव सुधारण्यासाठी अनेक उपक्रम राबविले आहेत. यात रीकेवायसी प्रक्रिया सुलभ करणे, वित्तीय समावेश सुधारण्याच्या प्रक्रिया, आपकी पूंजी आपका अधिकार जनजागृती कार्यक्रम सुरू करणे आणि आरबीआयच्या सर्व सेवा अर्ज पूर्णपणे ऑनलाईन करणे यांचा समावेश आहे. मात्र अलीकडे ऑम्बुड्समनकडे येणाऱ्या ग्राहक तक्रारींच्या संख्येत वाढ झाली आहे, असे ते म्हणाले. ही मोहीम ग्राहकांच्या तक्रारींवर वेगवान तोडगा काढण्यास मदत करणार आहे आणि ग्राहकांचा विश्वास अधिक दृढ करण्याचा आरबीआयचा एक भाग आहे. तुम्ही पाहता आहात TOOFAN 24 तास न्यूज, जिथे सत्य तिथे आम्ही. आमची बातमी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.